बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुक्यातील सातेफळ इथं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय.
शिक्षणाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या आंबेजोगाई तालुक्याला शिक्षण सभापती राजेसाहेब देशमुख यांच्या कामामुळं आणि तत्परतेमुळं अच्छे दिन पाहायला मिळतात. शाळेचा अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांची प्रगती, सुविधेचा अभाव, शिक्षकांचे शाळेवरील लक्ष यावर बारीक लक्ष ठेवत असून विद्यार्थ्यांची प्रगती कमी असणाऱ्या शिक्षकांवर ताशेरे ओढताना पाहायला मिळत आहे. असाच प्रकार सातेफळ या ठिकाणी घडलाय. राजेसाहेब देशमुख आणि अंबासाखरेचे चेअरमन रमेशराव आडसकर यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी कोणतीच तडजोड चालणार नाही. तुम्ही शिक्षणात तसेच इतर सुविधेत काही अडचणी असतील तर त्या आमच्याकडे मांडा, आम्ही त्याचं तात्काळ निरसन करू. तसेच यावर्षी सेमी इंग्रजी सुरू केल्यानं मी शिक्षणात आंबेजोगाई तालुक्याचं नाव नक्कीच नकाशावर आणून दाखवीन, पण ते तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाहीये, असं त्यांनी शिक्षकांना आणि पालकांना उद्देशून यावेळी सांगितलं. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ चांगला उपक्रम राबवतो, त्यांच्या उपक्रमाला शुभेच्छा यावेळी त्यांनी दिल्या. याप्रसंगी अंबासाखरेचे चेअरमन रमेशराव आडसकर यांनी सांगितलं की पत्रकार हा फक्त पत्रकारितेसाठी नव्हे तर समाजासाठी देखील चांगले उपक्रम राबवतात. संघाचे विचार सर्वांनीच आत्मपरीक्षण करावं असेच आहेत. नक्कीच पत्रकार संघानं कार्यक्रम हाती घेतल्यास शाळेचे अनेक प्रश्न मार्गी लागतात. यावेळी शाळेचे सहशिक्षक मुजीब यांनी ई लर्निंगसाठी पंचवीस हजाराची देणगी जाहीर केली. यावेळी गटशिक्षण अधिकारी नागनाथ शिंदे, सीबी स्कूलचे अध्यक्ष चंद्रकांत भालेकर, सरपंच, उपसरपंच तसेच पत्रकार संघाचे सदस्य याचबरोबर पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशमुखच्या माध्यमातून व आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यातून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा आज ह्या ठिकाणी निश्चित मिळतील. माझे शिक्षक मित्रांना सातत्याने एकच विनंती असती, शाळा भरायच्या आधी पंधरा मिनिटं यायचं आणि शाळा सुटल्यानंतर पंधरा मिनिट जायचं. तुमचे किती बी कामं जरी असले तरी ते कामं तुम्ही तुमच्या राहिलेल्या वेळेमध्ये करायचे, अशी त्यावेळेस माझं म्हणणं असायचं. आज माझी विनंती यांना, कारण आज त्यांच्या माध्यमातून काम चालू आहे, त्याच्यामुळं आज माझी ती विनंती आहे. कारण किती जरी गरिबाचा मुलगा असला आणि किती जरी श्रीमंताचा मुलगा असला, त्या शिक्षकानं जर त्याला शिकवलं तरच त्याचा उपयोग होतो.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागातले जी शाळा आहेत त्या शाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी मीटरच नाहीत आणि ज्या ठिकाणी आहेत ते बंद आहे. तर ते त्यासाठी तुम्ही काय कराल? ई लर्निंग शाळा करायची म्हणजे पहिला सर मीटर असणं गरजेचं आहे.
काय झालं आहे की सगळीकडंच ही अवस्था शासनाच्या धोरणामध्ये आम्ही परवाच पालकमंत्र्यांनाही निवेदन दिलं आणि जी जिल्हा नियोजनमध्ये डी पी डी सीच्या बैठकीमध्ये आमच्या सगळ्यात महत्त्वाची मागणीच आहे ही जी कमर्शियल लाईट दिली शाळेला, ही कमर्शियल लाईटचा प्रसंग बंद करून या ठिकाणी जे आपण रेसिडेन्शियली जी मीटर देतो ह्या मीटर आम्हाला शाळेला द्या, त्याच्याशिवाय आम्ही लाईट ब बिल भरू शकणार नाहीत. ही आम्ही त्या ठिकाणी आमची रितसर मागणी आहे. मग माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांनी परवा बा बावनकुळे साहेबांना फोन केला होता आणि बावनकुळे साहेबाचं म्हणणं होतं की मी एकदा बीडला येणारच आहे. त्यावेळेस आमचं आता ने आम्ही रितसर मागणी केली गव्हर्मेंटला की ह्याला फक्त कमर्शियल मीटरच्या बाहेर काढा आम्हाला, त्याच्याशिवाय हा प्रश्न खऱ्या अर्थानं ओरिजिनल सुटणार नाही. मग सध्या आता आज आमचं रेसिडेन्शियल लाईट असले की मग त्याचा तो प्रश्न निर्माण होणार नाही. पण तरीसुद्धा त्याच्यातून पर्याय काढून शाळा ज्या पद्धतीने निघाली ती तिला तर काही थांबवता येणार नाही आणि ती काही थांबवायचं नाही.
अ, दुसरा प्रश्न, शाळेत जी तुम्ही इंग्लिश स्कूल सुरू केलेला आहे त्याचा बऱ्याच ठिकाणी चांगला तुम्हाला अनुभव आलेला आहे, चांगले ॲडमिशन झालेले आहेत, काय सांगाल याबद्दल?
आणि ना सेमी इंग्लिश स्कूल कसं आहे की आता जगाचं कसं असतं की भारत हा खुली अर्थव्यवस्था स्वीकारलेला देश आहे आणि आपण आता जगाच्या बाजारात एक खुली अर्थव्यवस्था झाली. भारतातलं एक प्रचंड मोठं पोटेन्शियल जर कुठल्या देशात असेल, जगामध्ये जर कुठल्या देशातल्या माणसावर विश्वास असेल तर भारताच्या लोकांवर भारताच्या लोकांवर सगळं जग विश्वास ठेवतं की चांगले माणसं आहेत, संस्कार असलेली माणसं आहेत, ही माणसं आहेत, काही अराजकता करीत नाहीत, काही नाही, आणि आपलं आपलं काम करतात. तुम्ही जर इंग्लंडमध्ये गेलात तर आज तीस ते पस्तीस टक्के नागरिक भारतातले. तुम्ही अमेरिकेमध्ये गेला तर त्यांच्या जेवढ्या जेवढ्या काही महत्त्वपूर्ण यंत्रणा आहेत ह्याच्यामध्ये अमेरिकेच्या महत्त्वपूर्ण यंत्रणेमध्ये कंप्लीट तीस ते पस्तीस चाळीस टक्के लोक भारतातले काम करतात. मग आपलं देशामध्ये पोटेन्शियल आहे. योगायोगानं आपली लोकसंख्या एवढी भरभराटीनं वाढवायची म्हणजे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने तिला काही हायगेच नाही, ते प्रचंड लोकसंख्या वाढत आहे. तर मग या एवढ्या देशापुरती जर ती इथल्या इथं सगळे थांबविले तर परवडणार नाही. त्याच्यामुळे सगळ्या जगात भारत हा आता युवकांचा देश म्हणून सगळीकडे कारभार जाणार. त्याच्यामुळे जगाची भाषा बोलीभाषा इंग्रजी आहे. त्याच्यामुळे मा माझ्यासुद्धा देशातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला इंग्लिश बोलता आलीच पाहिजे नवीन पिढीला, तर त्याचा विकास होईल. शेवटी डायलॉग तर झाला पाहिजे.
ॲड ॲडमिशनची संख्या निश्चितच वाढली असं वाटतंय.
दहा टक्के संख्या वाढल्या. आता दहा टक्के जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी आमच्यात ॲडमिशन क्लोज करायची वेळ आली. जरीवाडी शाळा आता तीनशे शाळा आहेत, ज्या तीनशे शाळेमध्ये आता ॲडमिशन आम्हाला तीनदा तुकडी देणार आहेत का काय, आम्ही ॲडमिशन थांबवावं अशा पद्धतीने आम्हाला दोन तीनशे शाळेमध्ये विचारणार आहे.
प्रतिनिधी नंदकुमार पांचाळसह cameraman Uttam Shingare, N T V news Marathi, Ambejogai, Beed.